सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या. काय अजून काय पाहिजे बायनं मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या.
खोल आहे. Hello guys, welcome back to my new vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये पण तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आम्ही दरवर्षी येतो इथे पवायला. इकडनं होल हिला ह्याला वल म्हणतात, तर आमच्या इथे वल म्हणतात. तुमच्या इथे काय होल असेल सांगा कमेंटमध्ये. तर आता मी आणि माझा मित्र तुझ्या ह्याला पण बघितलं असणार तुम्ही ब्लॉगमध्ये भरपूर.
चला
तर आता आम्ही दोघंच आलोय गावात ना, पोरं तर तिकडे खालती गेलेत कुठे, तर इथंच आहे बाबा, पुढच्या साईडने हो.
तिकडं पुढे वाटत.
तर आता इथं आलोय पवायला आणि स्टार्टिंगच्या दिवसाला तर आलो नाही तेव्हा तर पाणी गडूल पण होतं जरा, आता पण जरा गडूलच आहे रे.
आता गडूलच आणि
बघूया, तिथे बघायला आलोय. पाणी शुद्ध असतं तर आंघोळ केली असते. तिथे तिथे मस्त खोल आहे जरासा, इथे आम्ही पोहतो दरवर्षी.
काय रे, जाय पाहिजे सगळी पाहिजे.
हम्म तर काय आता हा जातोय बघा इथे माझ्या हातातच दगड, बघूया किती खोल आहे.
आता एवढ्यात गेलो.
जा पुढं पुढं जा पुढं, खोल आहे.
हा बघ,
तिथं जा,
कोल आहे, कोल आहे, कोल आहे. पण इकडनं आपण
ते पण जातो. पाणी तर होतोय, शुद्ध होतोय जरा जरा, मगाशी जास्तच होता गडूल. तर आता जाऊया, मी पण जातो बघूया. वरच्या साईडला पाऊस पडत असेल म्हणून इकडं बघूया आता जाऊन. पण आता गेलेलो इथं हाय खोल जरासा, बघू कुठे गेला.
काय आता तिकडनं तर निघालो, पोरं आहेत तिकडे खेळतात. तर आता आम्ही जातोय सवला. सवला आमच्या इथे एक पुण्याला आहे, तुम्हाला बोललेलो ना अं, दुसऱ्या दिवशी गावी आलो तेव्हा दाखवेल, पण तेव्हा नाही दाखवलं. आता जातोय आम्ही दोघं, तुम्हाला दाखवतो. इकडे गरम पाणी असतो, बघूया आता. आलोय, गाडी लावली बाहेर आणि इकडनं बघा, इथनं बघा काय मस्त दिसतंय पूर्ण. तिकडे तर मस्त धुका, मस्त घर. आता इथे आहे, तिकडे बघा नारळाची झाडं दिसतात, तिथे आहे. बघूया जाऊन, तुम्हाला दाखवतो आता. मस्त आहे एकदम. पाऊस चालू झालाय थोडा थोडा. बघा इथं मग नदी आहे, <laughs> झाडाच्या मागं ते माणसं फिशिंग करतात.
मगर आहे.
बघूया आता जाऊया, पाहूया इथं जरासा. इथं उडी वगैरे मारून नाही देत.
तुम्ही पण नॉर्मल नाही मारलं. अरे कर कर, सवय झाली असते तुला. तुला बोलली काय
एकदम लाईट वेट आणि एकदम कंटाळा येतो.
पूर्ण गरम पाणी.
टाइमपास साठी आला, बाकी मिनिंग नाही बनवत.
असा होतो. त्यापेक्षा घरी बसलेला बरा.
कसं वाटतं?
एकदम भारी वाटतं. हम्म. पाणी बाकी एकदम साहिल, तुझी आखी पूर्ण बाकी बॉडी दिसते पाणी.
काय तिकडनं
अरे बिस्किट खा.
जाऊया आता. आणि संध्याकाळी मंगलागावर पण आहे, बघूया आज.
नाही टाकणार रे बाबा. आम्ही आलो तिकडनं गरम पाण्याच्या इथनं आणि मग फ्रेश झालो, सगळे आरती वगैरे झाले आणि जरासं मग थांबून मग आता चाललोय. आता वाजलेत तरी बारा वाजलेत, तर आता जाऊया बघूया. आता तर भजन चालू आहे, भजन संपल्यावर मग मंगलागौर चालू होणार आहे. मग बघूया आता आपल्याला आजच्या दिवशी काय काय ह्यांनी केलंय. हे लोक पण एक महिना अगोदर प्रॅक्टिस करत होते, तर बघूया आता जाऊन डायरेक्ट. कुठल्या जण खातायत पावभाजी, पावभाजी खाल्ल्यावर जायचं. कसे आहे कसे आहे रे?
मस्त मस्त. मामलेदार मिसळ, बेटर देन मामलेदार मिसळ.
हा काय ते पावभाजी बघूया आता खाऊन कसे आहे.
पावभाजी नाही, मिसळ आहे माझ्या.
पाव पावभाजी एक नंबर आहे, बघून घ्या. अर्धी संपवली, आता परत मी एकदा घेणार आहे.
तुम्हाला पण यायचं असेल या आमच्या गावी कधी पण.
अरे
काय तिथं बसायला.
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या. अजून काय पाहिजे बायला मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या.
बाहेर कार्यक्रम इकडं सगळे एकाच ताटात सगळे.
कांदा ना कांदा.
मंगळागौर तर झाले, कार्यक्रम झालाय आणि आता तिकडे सगळे जण बसलेत हावजी खेळायला. बघूया आता आपण पण जाऊया हावजी खेळूया, बघूया. सगळे आहेत तिथेच. घेतले आम्ही पण तिकीट घेतले, बघूया. मेंबर बघा किती आहेत, हे सगळे मेंबर आहेत, भरपूर झालेत.
तिकीटच्या मागे नाव लिहा सर्वांनी. झाले चारशे रुपये जमलेले आहेत, चाळीस तिकीटे विकल्या गेल्या आहेत. दहा टक्के मॅनेजमेंट, बाकी नव्वद टक्के जो विनर असेल त्याला फुल हाऊस.
हा लाईन बिन काय नाही, डायरेक्ट फुलावचीच आहे.
Seven six
seven six ना, सेवन सिक्स ना,
थांब थांब हे थांब, काय करतो?
fifty nine
seven six किती?
five nine
fifty nine five number नाही आलाय.
yes बावन्न
फिफ्टी टू बावन्न
eighty four ninety nine zero नऊ. तुम्ही तुम्ही मॅनेजमेंटकडे येऊ द्या, चिठ्ठी मॅनेजमेंटकडे येऊ द्या. विनर बारका देवी.
काय सेकंड राऊंड पण चालू झालाय इथं, बघूया आता कोण जिंकतोय.
फिफ्टी सेवन.
Fifty seven five seven four
काय आता ट्वेंटीच बाकी आहे. गेला गेला हा रे.
winner. November मध्ये सिंगल नंबर दोन झालेला नाही.
तिकीट रद्द, तिकीट रद्द.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
आता परत परत चान्स आहे.
एट
Twenty twenty
आठ चालतं, एक नाही बोल, मराठीत सांगत आहे मी.
त्यांचा झालाय. आताच हावजी पण संपला आणि सगळेजण गेलेत घरी. मंगलागौरचा कार्यक्रम पण मस्त झाला. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करायला लागेल. आता पण आम्ही सगळे आलो इथेच, काल पण इथेच ब्लॉग एंड केला, आज पण इथेच करतोय. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Ganpati Bappa.
मोरया.